विस्डम इंग्लिश स्कुल सांगवी(बु.) येथे आज दिनांक 23/3 रोजी वार्षिक स्नेह संमेलन संपन्न झाला. यावेळी बक्षीस वितरणाचा सोहळाही ठेवण्यात आला होता. नांदेड येथे कुसुम सभागृह येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की या प्रसंगी विद्यार्थ्यांना विविध गीतावर अप्रतिम नृत्य सादर केले. याचबरोबर मोबाईलचा दुष्परिणाम बाबत नाटक सादर करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक, गुरुजन वर्ग व तसेच अनेक स्कूलचे विद्यार्थी उपस्थित होते या कार्यक्रमास. या प्रसंगी करण सारखी, नामदेव दळवी, सुदर्शन शिंदे, शिवाजी उमाटे, संजय मोरे, बलवंत सूर्यवंशी, गजानन मस्के आदी उपस्थित होते. आयोमच्या विद्यार्थ्यांचे स्पर्धेमध्ये परीक्षेत झालेले गुणवंत विद्यार्थी यांना पदक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. वर्ग पहिला राजवीर वाठोरे, यात वर्ग दुसरा स्वरा रणखंबे व तसेच राजवीर लोणे वर्ग तिसरा या विद्यार्थ्यांचेही सन्मान करण्यात आले. या प्रसंगी बोलताना शाळेचे प्राध्यापक व गुरुजन वर्ग.
I am Margaret Sare from Wisdom English School, working as a principal. The school has started from 2008. Till now we are running. Now this year we will start with the 2007 standard students, and we are encouraged by all the parents and the well-wishers of our Wisdom English School. We are very much thankful for their cooperation and their continuity in their love and affection. We are proud to say we have opened one more branch at Arogya Sampada Nagar. That also the Wisdom English School with the same name, with the different activities we are teaching, and we too are learning with them. They have many activities and they play the cycling and all these things. Here we are very much thankful once again to the Lord Jesus for his kind cooperation. Thank you.
आज मला आनंद वाटतो की या विजडम इंग्लिश स्कूलच्या ॲन्युअल कार्यक्रमाला आलो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी या शाळेचं कौतुक करू इच्छितो. या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना त्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि टीचरचं सुद्धा. जे प्रयत्न या लोकांनी आज दाखवलेले आहेत, खूप सुंदर, खूप वाखाणण्याजोगे होते. लेकरांनी मोबाईलचे दुष्परिणाम, इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक वगैरे वगैरे याचा दुष्परिणाम, फायदे, तोटे सर्व सांगितले. किती कमी प्रमाणामध्ये ते वापरलं पाहिजे आणि गरजेलाच, म्हणजे की मोठ्यांना पण या लहान लेकरांनी शिकून गेलेलं आहे. मग या लहान लेकरांना कुणी शिकवलंय? तर शाळेच्या टीचर लोकांनी. म्हणून शाळेचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि इतके सुंदर सुंदर लेकरं ते घडवत आहेत आणि खरोखर तुमचं अभिनंदन आहे. हे विजडम इंग्लिश स्कूल शाळा यांचे दोन्ही ब्रँच खूपच चांगले आहेत आणि मी त्यांचं अभिनंदन करतो. भावी त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
आज आम्ही लॉकडाऊनच्या नंतर आज खूप कष्टानं आम्ही आज शाळा उभं करत आहोत आणि सर्व पॅरेंट्स लोकांचं आम्हाला सहकार्य आहे आणि युवा राज्य जे आपलं चॅनल आहे वारंवार आम्हाला सहकार्य करतं, याबद्दल आम्ही तुमच्या चॅनलचं पण अभिनंदन करतो. आणि जे विद्यार्थी, जे पॅरेंट्सनी जे आम्हाला सहकार्य केले शाळेबद्दल आणि आजच्या कार्यक्रमाला जे सहकार्य केले त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो. सर, आमच्या वडिलांचं ध्येय आहे की गरिबातल्या गरीब मजूर होतकरू शेतकऱ्यांची लेकरं शिकले पाहिजे, कारण आमच्या वडिलांनी जी परिस्थिती पाहिली होती ती परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर त्यांनी ठेवलेली होती आणि त्या परिस्थितीचं जाणीव आम्ही ठेवून आम्ही हा प्रोग्राम पुढं चालवत आहोत. होतकरू शेतकऱ्यांचे, गोरगरीब लोकांचे, मजूर लोकांचे विद्यार्थी शिकवण्याचं कार्य करतो. सर, आमच्या शाळेला 15 वर्ष पूर्ण झाले आणि आम्ही काय करतो, दरवर्षातून एक बार स्कूलची ट्रिप नेतो, एक वेळेस आम्ही गॅदरिंग घेतो. वर्षातून कमीत कमी अजून जे काही मुलांना जे ज्ञानदान देता येईल, जे काही स्पर्धा परीक्षा आहे त्याचं आपण नियोजन करतो आहे. स्पर्धे परीक्षेमध्ये त्यांना पुढं कसं जाता येईल त्याबद्दलचं आम्ही ज्ञानदान करण्याचं काम करतो sir.
Good evening, respected dais, dear audience, adorable teachers, and all my participants and non-participant friends. Today's evening brought a special breeze of enthusiasm, joy, and fun. Wisdom Family उत्सवचा main reason हे आहे की ह्याचा ठेवण्याचा मागचा उद्देश हे आहे की सगळ्यांना माहीत व्हावं की आमची स्कूल दोन दोन ब्रँच खोललेली आहे. एक आरोग्य संपदा नगरमध्ये आहे, नवीन ब्रँच आहे आरोग्य संपदा नगरमध्ये. त्यांनी पण खूप छान परफॉर्म केला डान्स आणि इथले जे नर्सरी, LKG, UKG यांनी एवढा उत्साह दाखवला की पॅरेंट्सना पण खूप जास्त टाळ्या वाजवल्या आणि आम्ही जेवढं ॲक्सेप्ट नाही केलं होतं तेवढं जास्त छान छान परफॉर्मन्स होत आहे.
सांगवी विजडम इंग्लिश स्कूलचं वैशिष्ट्य म्हणजे सांगवीसारख्या एरियामध्ये अत्यंत गुणवंत विद्यार्थी घडवणे, पालकांची आणि विद्यार्थ्यांचा कसा दोघांचा एक संयोग जवळ करून किंवा विद्यार्थ्यांना आणि शिक्षकामध्ये एक समन्वयक आहे आणि या शाळेचे विद्यार्थी, बरेच असे विद्यार्थी चांगल्या चांगल्या इंजिनिअरिंग असतील, दोन तीन विद्यार्थी MBBSला लागलेत, काही JEE करत आहेत. असा एकूण एकंदरीत जर विचार केला तर विस्डम इंग्लिश स्कूल आपल्या सांगवीसारख्या एरियामध्ये आज नावारूपाला येत आहे. तिथले विद्यार्थी चांगल्या मार्कासहित म्हणा, प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत आणि तिथल्या स्टाफचं वैशिष्ट्य म्हणजे घोडके सरांचं व्यक्तिमत्व सर्वसामान्यातला गोरगरिबातल्या गोरगरीब विद्यार्थ्याला कसं न्याय मिळेल किंवा ते शिक्षणात कसं पुढे जाईल यासाठी ते विनामूल्य असे बरेच विद्यार्थी आहेत माझ्या नजरेमध्ये तरी की एक 50-50 विद्यार्थ्यांना ते दरवर्षी शिक्षण स्वखर्चातून, म्हणजे कष्टाळू किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती खरंच चांगली नाही अशा विद्यार्थ्यांना ते स्वखर्चातून दरवर्षी ज्ञानदानाचं काम करतात.